नाशिकमध्ये पीएम किसान घोटाळा बोगस एकशे एक्क्याऐंशी बांगलादेशी लाभार्थी उघड शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा पीएम किसान योजनेचा लाभ दिला जातो मात्र या योजनेमध्ये नाशिक जिल्ह्यातील भादवण तालुका कळवण येथील पात्र लाभार्थ्यांच्या यादीत एकशे बोगस बांगलादेशी असल्याचे माजी खासदार किरीट सोमय्या यांचे म्हणणे आहे त्यांनी समाज माध्यमांवर बोगस लाभार्थ्यांची नावे असलेली यादी सादर केली आहे त्यामुळे खळबळ उडाली आहे प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यात पण बांगलादेश घुसले असे माहिती ग्रामस्थांनी मला ग्रामपंचायतच्या पदाधिकारीने काही दिवसापूर्वी दिली गेल्या आठ दिवसात हे कन्फर्म झालं ही गोष्ट खरी आहे हे एकशे एक्क्याऐंशी लोकांना पैसे गेले तक्रारी केल्यानंतर आत्ता तहसीलदारने त्याचा संदर्भात आता पोलिसात तक्रार करायचं मान्य केलं आहे त्यांना पहिला हप्ता गेल्यानंतर बोमाबोम झाले म्हणून पुढचे हप्ते दिले गेले नाही आहेत पण हे एक्क्याऐंशी लोक कोण कारण की थोडं संशोधन केलं तर याचे जे बँक अकाउंट आहे हे पश्चिम बंगाल आणि तिथल्या बांगलादेशला लागून असलेल्या गावातले आहेत म्हणजे बांगलादेशचे लोक हे आपल्याकडे लाभार्थी म्हणून नाव रजिस्टर्ड करून घेऊन पैसे खातात या एक योजनेत सापडलं दुसऱ्या योजनेत काय असेल म्हणून मी पोलिसांना आग्रह केला आहे पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचं कबूल केलं आहे कोन, त्यात तहसीलदार आणि बाकी अधिकाऱ्यांचे बोलणार हे एक्क्याऐंशी लोक हे कोण कोणी अकाउंट उघडले बँक अकाउंट कुठले त्यात काय काय व्यवहार झालेत त्यासाठी गरज पडली तर केंद्र सरकारची पण मदत घेऊन भादरण आपलं गाव अस पत्ता दिला ही गोष्ट बाहेर ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे कारण की यांना आता पैसे जात नव्हते पैसे सुरुवातीचे गेले पण नाव यादीत आहे अजूनपर्यंत आता किसान कार्ड बनवतोय त्यासाठी तहसीलदारने जे याद्या दिल्या त्यात एकशे एक्क्याऐंशी लोकांची नाव भादरण गावात ते राहतात म्हणून हे सगळं बाहेर आलं तर तुम्ही पोलिसांना गुन्हा दाखल करण्यासाठी पत्र व्यवहार केलाय की चौकशी करण्यासाठी पत्रव्यवहार हे गुन्हा तर दाखल होणारच कारण की चौकशी गेल्या आठ दहा दिवसात झालं तहसीलदार मान्यत केला आता तहसीलदार म्हणजे त्या तिथे कृषी विभागात मीटिंग झाली त्यात त्यांनी कबूल केलं की गुन्हा झालेला आहे याच्यावर कारवाई व्हायला हवी सर मग बांगलादेशी ही जी नाव आहे हे एकशे एक्क्याऐंशी ते एक्क्याऐंशी नाव अब्दुल इस्माइल जमील जमीर हे सगळे बांग मुस्लिम आहे आणि बांगलादेशी नावं दिसतात आणि जसं मी सांगितलं काही बँक अकाउंट चेक करायचा प्रयत्न केला तर ते बांगलादेश बॉर्डरचे पश्चिम बंगालचे बँक अकाउंट दिसतात आणि येण्याचा उद्देश हा आहे हे इथे आता ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे बाहेर आलं हे दुसरीकडे असेल तर माहीत नाही आहे माहीत नाही आहे पण असूही सगते जसं प्रमाणपत्र घोटाळा बाहेर आला त्यावेळी माझ्याकडे तक्रार तो माले होती। कि आचार था, था, लाक लोका तर मालेगावची आली होती पण आता लक्षात आलं की विधानसभा निवडणुकीचा आचारसंहिता प्रचाराचा दरम्यान दोन लाख लोकांनी बोगस अर्ज केले म्हणून इथून एवढा मोठा घोटाळा निघाला तर यात पण आता गुन्हा दाखल तर निश्चित होणार आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर काही दिवस आपण पोलिसांना देऊ काय बाहेर येते पाहू काय आता यात इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी करायचं मान्य केलं आहे तक्रार मागे घेतात किंवा सरकारतर्फे म्हणजे तहसीलदारफे तो वेगळा मुद्दा आहे चौकशीत माझ्याकडची जे मला भीती वाटते ते सगळी सांगितलेली आहेत आता त्यांना बँक अकाउंट चेक करण्यासाठी जर तिथली मदत लागली म्हणून मी त्यांना हे मान्य केले की के रिझर्व्ह बँक केंद्र सरकार सगळ्यांची सर्कार, मदत मिळून देऊ त्यात अधिकारी होता की नाही हे अकाउंट कसे उघडण्यात आले कुठून उघडले गेले की काय हे सगळं चौकशीत यांना सायबर एक्सपर्टची पण मदत लागणार आम्ही देऊ साहेब देवळ्याचा बांगलादेशी महिला अवैध राहत होती देवळ्याला तर त्याच्यात काय कारवाई केली त्याच्यात का अटक झालेली आरोपीला आज बांगलादेशची विषयावर आणि जे दे जन्म प्रमाणपत्र घोटाळा झालाय त्यासाठी चार वाजता मी नाशिक आईजीना भेटणार आहे त्यावेळी या स्वादिष्ट आठवणींच नाव म्हणजे देशपांडे केटरर्स तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी